ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री बुवासिंद बाबा देवस्थानमध्ये 27 मार्च रोजी संध्याकाळी हिंदू धर्म रक्षक सागर बेग यांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा नेते हर्ष तनपुरे आणि अक्षय कर्डिले यांच्यासह शेकडो नाथभक्त या ठिकाणी उपस्थित होते. राहुरी शहरामधील श्री बुवासिंद बाबा देवस्थान इथे दर गुरुवारी नाथभक्त आरती करत असतात. 26 मार्च रोजी दुपारच्या सुमारास श्री बुवासिंद बाबा तालीम इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. 27 मार्च रोजी शहरवासियांच्या वतीनं आठवडे बाजार आणि बाजारपेठ दिवसभर कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. गुरुवार असल्यानं श्री बुवासिंद बाबा देवस्थान इथे हिंदू धर्मरक्षक आणि श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, युवा नेते अक्षय कर्डिले आणि हर्ष तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये समाधीवरती भगवी चादर आणि पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली आहे. आरती झाल्यानंतर नाथभक्तांनी देवस्थानच्या कळसावरती भगवा ध्वज लावण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस प्रशासनाकडनं झेंडा लावण्यास मज्जाव करण्यात आला. त्यामुळे शेकडो नाथभक्त आणि पोलीस प्रशासनामध्ये शाब्दिक वाद निर्माण झाला होता आणि तणाव देखील निर्माण झाला. यावेळी शेकडो नाथभक्तांनी दिलेल्या घोषणांमुळे परिसर दणाणून गेला होता. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.